पुढची बातमी पाहूयात. पैंनगंगा आदिवासी आश्रमशाळेतील 13 विद्यार्थिनींना विषबाधा झाल्याची धक्कादायक माहिती समोर येते. 5 विद्यार्थिनी गंभीर असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या आश्रमशाळेतला हा सगळा प्रकार आहे. बुलढाणा तालुक्यातील येळगाव येथील पैंनगंगा आदिवासी आश्रमशाळेतील 13 विद्यार्थिनींना काल रात्री कढी आणि भात खाल्ल्यानं विषबाधा झाली होती.
13 मुली आलेल्या होत्या सिव्हिलमध्ये की ज्यांना उलटी, मळमळ वगैरे हे सिम्पटम्स होते आणि त्याच्यापैकी 5 आमच्याकडे ॲडमिट आहेत. बाकीच्यांना असं मायनर काही सिम्पटम्स होते, ते सुटी करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये त्यांनी विद्यार्थ्यांनी आम्हाला असं सांगितलं की रात्री असं भात वगैरे, कढी भात खाल्ल्यामुळे थोडंसं मळमळ वगैरे सुरू झाली. पण सध्या ते जे विद्यार्थी आमच्याकडे ॲडमिट आहेत ते स्टेबल आहेत, त्यांना काही त्रास नाही.
कुठल्या आजारासाठी त्यांना ॲडमिट केलं?
ते क्वेरी फूड पॉयझनिंग म्हणून ॲडमिट आहेत आमच्या.